नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक नवीन योजना आणली आहे. आता विद्यार्थ्यांना मिळणार मोफत कॉम्प्युटर कोर्स किंवा MSCIT course. तर या योजनेबद्दल आपण आज व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. ओके, तर ही योजना कोणासाठी आहे, नंतर या योजनेच्या अटी शर्ती, त्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, ओके, काही स्पेसिफिक विद्यार्थ्यांसाठी ही योजना, या संदर्भात आपण माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक विनंती, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनेलला म्हणजे आपला बळीराजा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपण जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो त्याची तुम्हाला तत्काळ नोटिफिकेशन पाहायला मिळेल. ओके, चला तर व्हिडिओला सुरू करू. ओके, ह्या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, आता मोफत MSCIT computer course म्हणून सांगितलं आहे. Free MSCIT course Sarthi free MSCIT course scheme. मित्रांनो, ही जर पोस्ट तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही कृषी बाजार भाव .com या वेबसाईटवर जाऊन पाहू शकता किंवा तुम्हाला या पोस्टची लिंक किंवा वेबसाईटची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन, त्या ठिकाणी क्लिक करून पूर्ण व्यवस्थित या ठिकाणी वाचा. या ठिकाणी टायटल आहे आता मोफत कॉम्प्युटर कोर्स कोणासाठी, या संदर्भात माहिती पाहू. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत जे मराठा कुणबी मराठा, मराठा कुणबी जे विद्यार्थी आहेत किंवा या गटामध्ये विद्यार्थी येतात तर त्यांच्यासाठी sarthi संस्थेमार्फत ही योजना काढण्यात आली आहे. जे बाकीचे विद्यार्थी समजा मराठा सोडून किंवा कुणबी मराठा सोडून OBC असतील इतर, तर त्यांच्यासाठी योजना नाही का, तर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आहेत, महाज्योतीमार्फत त्या योजना निघत असतात. तर त्या संदर्भात आपण सेपरेट व्हिडिओ आणू. आजचे जे फ्री कॉम्प्युटर कोर्स म्हणतो MSCIT course, ही मराठा आणि कुणबी मराठा या विद्यार्थ्यांसाठी आहे. ओके, या ठिकाणी लक्षात घ्या. सारथीने बघा 2024मध्ये साधारण 40,000 विद्यार्थ्यांना याचा लाभ द्यायचा ठरवला आहे. म्हणजे जवळजवळ 40,000 विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आता MSCIT जे कोर्स आहे ते पूर्णपणे मोफत त्यांना मिळणार आहे असं या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला. तर या ठिकाणी अर्ज कुठे करायचा, कॉम्प्युटर कोर्स कुठे तुम्हाला मिळणार आहे आणि किंवा ही जी योजना आहे तुम्हाला डिटेलमध्ये कोण सांगा. ओके, या संदर्भात आपण माहिती पाहू. आता या ठिकाणी दिले जसं मराठा समाजासाठी काय आहे तर sarthi संस्था आहे, SC STसाठी बार्टी आहे आणि OBC VJNT VJसाठी महाज्योती संस्था आहे. भरपूर जणांना संस्था आहेत वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी. तर त्या संस्थेसंदर्भात आपण ऑलरेडी दुसऱ्या चॅनलवर या संदर्भात व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही गुगलवर आपल्या यूट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. ओके, तर बघा पुणे येथील जी sarthi संस्था आहे तिने आणि MKCLने यांनी एक करार केलेला आहे. या करारामार्फत जे मराठा कुणबी मराठा विद्यार्थी त्यांना मोफत कॉम्प्युटर कोर्स देण्याचं ठरवलं आहे या ठिकाणी. ओके, त्यासाठी त्यांनी काय केले, अर्ज मागितलेत आणि हे जे कोर्स असणार आहे संपूर्णपणे निःशुल्क असणार आहे, पण यासाठी पात्रतासुद्धा ठेवलेल्या आहेत. तर ह्या पात्रता आपण पाहू काय काय आहेत. त्या ठिकाणी बघा डॉक्युमेंट म्हणा, या ठिकाणी पात्रतेपेक्षा फोटो लागणार आहे, त्यानंतर 10वी पास शैक्षणिक गुणपत्र या ठिकाणी सांगितले, नंतर जातीचे प्रमाणपत्र, मराठा जातीचे प्रमाणपत्र नसेल तर EWS प्रमाणपत्रसुद्धा चालेल. त्यानंतर उत्पन्नाची मर्यादा या ठिकाणी दिली, 1 वर्ष उत्पन्नाचा दाखला तुम्हाला सादर करावा लागणार आहे. त्यानंतर बर्थ सर्टिफिकेट, जन्म दाखला या ठिकाणी लागणार आहे.
त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र मागील 3 वर्षाचे तुम्हाला ह्या ठिकाणी द्यावे लागणार आहे. रहिवासी प्रमाणपत्र तहसीलदार यांचे, एवढे डॉक्युमेंट ह्या ठिकाणी लागणार आहे. आपण हायलाईट पाहू कॉम्प्युटर कोर्स संदर्भात. ही योजना कोणाची आहे? सारथीची. ओके, sarthi आणि mkcl या दोघांनी मिळून ही योजना काढलेली आहे. प्रशिक्षण ठिकाण कुठं असणार तर LAC जवळ, म्हणजे जवळची तुमची जे MSIT centre आहे, ओके, त्या ठिकाणी ही प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाणार आहे. आता हे जवळचे MSIT centre कसं बघायचं किंवा ALC centre कसं बघायचं, तर या संदर्भात आपण पुढं माहिती पाहू. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे, आपण डेमोसुद्धा थोडंफार पाहणार आहे. नंतर अर्ज करण्याचे लिंक यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. ओके, तुम्ही जर कृषी बाजारभावावर आले तर तुम्हाला ह्या पोस्टमध्ये डिटेल अशी माहिती पाहायला मिळेल. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा ह्या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण ह्या ठिकाणी पाहू आता अप्लाय कसं करायचं. या ठिकाणी दिलं आहे बघा वरच की Sarthi free computer course online apply नाही. याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर न्यू टॅबमध्ये ही लिंक ओपन होईल. ओके, या ठिकाणी सुरुवातीला रजिस्ट्रेशन येईल, तुमचं अकाउंट आधी बनावं लागेल MKCLच्या याच्यावर. ह्या ठिकाणी तुम्ही बेसिक इन्फॉर्मेशन विचारले आहे, कॅन्डिडेटचं नाव पुन्हा डबल टाकायचं, त्यानंतर आधार नाव म्हणजे सॉरी आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर बर्थ डेट, याला RT सुद्धा बरं का, डेट ऑफ बर्थसाठी RT तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कमीत कमी या ठिकाणी 10वी पास पाहिजे, त्यानंतर जास्तीत जास्त कमीत कमी 18 ते 45 या गटातील विद्यार्थी यामध्ये अप्लाय करू शकतात. 46 47 जे असणार आहेत वयोगटातील मराठा कॅन्डिडेट किंवा कुणबी मराठा कॅन्डिडेट, तर त्यांच्यासाठी ही योजना नाही. 45 वर्षाच्या आतीलच जे कॅन्डिडेट असणार आहेत त्यांना हे MSIT course करता येणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी टाकल्यानंतर सिटीजन विचारलं आहे, डोमासाईल महाराष्ट्राचे, त्यानंतर आधार लिंक मोबाईल नंबर ह्या ठिकाणी टाकायचा आहे आणि ईमेल ID असं वरून तुम्ही खाते या ठिकाणी तयार करू शकता. खाते तयार केल्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. ओके, रिक्रूट लाईव्ह म्हणून या ठिकाणी सांगितलं आहे. तर PRN तुम्हाला किंवा लॉग इन ID तयार होईल, पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. त्यानंतर जे बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती टाकायची. जर तुम्हाला हा जो फॉर्म आहे भरणं जर किचकट वाटत असेल तर तुम्ही जवळचे जे MSIT centre आहेत, ओके, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या sarthi free mscit course संदर्भात त्यांना विचारू शकता. ओके, त्यानंतर तुम्हाला जर वाटलं जवळचं mkcl centre किंवा जे MSIT centre आहे तुम्हाला माहीत नाही कसं पाहिजे, तर ह्या ठिकाणी त्यांनी लिंकसुद्धा दिली आहे आपल्याला, ती लिंक आपण या पोस्टमध्ये टाकली. आता या ठिकाणी सर्च बाय लोकेशन दिलं आहे, search by pin code, search by address. Okay, तर तुम्हाला वाटलं पिनकोड, मी एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी पाहू आपण. ओके, या ठिकाणी 41 41 03 रँडम घेतला हा. ओके, ह्या ठिकाणी 2-3 सेंटर आहेत. एक म्हणजे expert computer institute, Omkar computer Bhalwani, त्यानंतर श्री दुर्गादेवी कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट ढवळपुरी म्हणून. ओके, हे 3 लोकेशन आहेत. तसं तुम्ही इथं दुसरं सुद्धा टाकू शकता 41 41 02 म्हणून. ओके, ह्या ठिकाणी .com computers म्हणून नावाने दिलं आहे, पाथर्डी तालुका पाथर्डी डिस्ट्रिक्ट अहमदनगर म्हणून.
तुम्ही पिनकोडद्वारे सुद्धा पाहू शकता किंवा सर्च ॲड्रेससुद्धा या ठिकाणी पाहू शकता. उदाहरणार्थ मी अहमदनगर घेऊ या ठिकाणी, रँडमली आपण नेवासा घेऊ या ठिकाणी. ओके, एवढे सेंटर आहेत. तर तुमच्या आसपास जे सेंटर आहे, शक्यतो तुम्ही ना तुमचा जो पिनकोड आहे गावाचा तो पिनकोड टाका, तुम्हाला जवळचं सेंटर अवेलेबल होईल या ठिकाणी. तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना कनेक्ट होऊ शकता. त्या सेंटरवर गेल्यानंतर त्यांना sarthi MSCIT course संदर्भात विचारा, ते पूर्णपणे मोफत आहे का त्या संदर्भात विचारा, कारण हा कोर्स आहे सारथीने सांगितले पूर्णपणे मोफत आहे. सुरुवातीला रजिस्ट्रेशन करावं लागेल, रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही त्या कोर्ससाठी 5 महिन्यासाठी अप्लाय होऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 1 रुपया द्यायची सुद्धा गरज नाही, सर्व खर्च सारथी या ठिकाणी करणार आहे. ओके, या संस्थेला. तर मित्रांनो, हा किंवा जी सारथीमार्फत ही योजना आली आहे मोफत कॉम्प्युटर कोर्स, ओके, हे सर्वांसाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या बळीराजा या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Okay, thank you.